Straightening brush आणि straightening Machineमध्ये नेमका फरक आहे किंवा जर तुम्हाला दोन्हीपैकी एखादी गोष्ट चूज करायची असेल तुमच्या केसांसाठी तर नेमकं काय वापरावं आणि दोन्हीचा रिझल्ट कसा आहे, तर मग याच सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. सो मी तुम्हाला प्रॉपर डेमो करून दाखवणार आहे. माझ्या केसांच्या एका बाजूला मी straightening brush वापरणार आहे आणि एका बाजूला मी straightening machine वापरणार आहे आणि दोन्हीचा रिझल्ट कसा आहे याचा लाईव्ह डेमो तुम्हाला मिळेल. त्याचसोबत दोन्हीमधला फरक सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमधून समजून येईल. ऑल्सो मी व्हिडिओमध्ये ना फिलिप्सचा straightening brush आणि फिलिप्सची straightening machine वापरली आहे, कारण फिलिप्सचे जे हेअर प्रोडक्ट्स असतात ते उत्तम असतात आणि खूप चांगल्या पद्धतीने काम करतात. आता ॲक्च्युअल मी कोणता व्हेरियंट वापरला आहे त्याचं प्रॉपर नाव मी स्क्रीनवरती देईन आणि डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दोन्ही प्रोडक्ट्सची लिंक देईन. सो येस, व्हिडिओला लगेचच सुरुवात करूयात. सो हे जे आहे ते माझ्या केसांचं नॅचरल टेक्स्चर आहे. मी काल हेअर वॉश केला आहे आणि मग त्यानंतर केस तसेच सोडलेत. सो असे माझे केस नॅचरली असतात. माझे केस थोडेसे वेवी आणि कर्ली आहेत. फक्त काल मी ब्लो ड्राय ब्रश केसांमधून फिरवला होता जेणेकरून ते लवकर सुकतील, that's it. पण मी ॲक्च्युली केसांना असं स्ट्रेट वगैरे जास्त केलं नाही, जस्ट ब्रश फिरवला होता म्हणून ते थोडेसे सेट झालेत. पण हेअर वॉश केला केला जर तुम्ही माझ्या केसांना बघाल तर ते यापेक्षाही जास्त थोडेसे कर्ली आणि वेवी असतात. आता मी केसांना कोंब करून घेते आणि मग पुढची जी प्रोसिजर आहे ती करते. आता केसांना व्यवस्थित विंचरून घेतल्यावरती मी प्रॉपर मधला भांग पाडणार आहे आणि ना मी एका साईडला केसांना straightening brushने, म्हणजे ही जी माझी उजवी बाजू आहे त्याला मी straightening brushने स्ट्रेट करणार आहे आणि जी डावी बाजू आहे तिथे मी straightening machine वापरणार आहे. सो तुम्हाला प्रॉपरली फरक दिसून येईल. आणि मी सगळेच्या सगळे केस पुढे घेतलेत, मागे माझे अजिबात केस नाही आहेत. सो मी प्रॉपर मिडल पार्टिशन केलं आहे जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित कळेल. सो सर्वात पहिले माझी जी स्टेप असते ती असते केसांना सीरम लावणं. यामुळे काय होतं, केस छान स्मूथ होतात, सॉफ्ट राहतात आणि शायनी होतात. आता सीरम मी कोणतं वापरते याचं मी फोटो जो आहे किंवा व्हिडिओ स्क्रीनवरती इन्सर्ट करेन, कारण मी आत्ता सीरम आणायचं विसरली आहे. त्यामुळे मी डायरेक्टली heat protectant spray वापरणार आहे केसांना. तर मी सर्वात पहिले काय करणार आहे, केसांना वरती बांधणार आहे, केसांमध्ये सेक्शन क्रिएट करणार आहे आणि खालचे केस पहिले मी स्ट्रेट करणार आणि मग वरती जाणार, कारण की छोटे छोटे सेक्शन्स घेऊन जर तुम्ही केसांना straightening केलं ना तर ते जास्त इफेक्टिव्ह राहतं आणि चांगल्या पद्धतीने ते straightening होतं. सगळे केस एकदम घेऊन तुम्ही जर straightening केलं ना तर व्यवस्थित ते straightening होत नाही आणि मग नंतर केस आहेत तसेच होतात. त्यामुळे नेहमी मेक शुअर करत जा की तुम्ही केसांना व्यवस्थित सेक्शन करून straightening करताय.
ओके, सो दोन पार्ट्समध्ये पुन्हा मी केस खालच्या सेक्शनला डिवाईड केलं आहे आणि आता मी straightening brushचा वापर करणार आहे. सो आता ना हा हीट प्रोटेक्टंट स्प्रे आहे माझ्याकडे बी ब्लंटचा, तो मी इथे खाली वापरते आणि मग मी केसांना straightening करायला सुरुवात करेन. हा प्रॉपरली माझ्या केसांमध्ये मी स्प्रेड करून घेते heat protectant spray. Heat protectant spray वापरणं खूप महत्त्वाचं आहे, कारण डायरेक्ट जर तुम्ही straightening machine, straightening brush किंवा हीट केसांमध्ये वापरताय ना तर केस डॅमेज होतात. त्यामुळे heat protectant spray is a must. मी बी ब्लंटचा हीट प्रोटेक्टंट स्प्रे वापरते आहे. एक्झॅक्टली कोणता व्हेरियंट आहे हे मी स्क्रीनवरती नाव देईन आणि डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंकसुद्धा देईन. बी ब्लंटचा हीट प्रोटेक्टंट स्प्रे चांगला आहे आणि बऱ्यापैकी स्वस्त आहे. सो आता मी ब्रश फिरवायला सुरुवात करते केसांमध्ये. ब्रश फिरवताना सुद्धा बघा मी ना थोडासा तो ब्रश होल्ड करते केसांमध्ये आणि मग खाली घेते, जेणेकरून व्यवस्थित ते straightening होईल. डायरेक्ट आपण कंगवा फिरवतो असं जर तुम्ही ब्रश फिरवला ना तर ते प्रॉपर straightening होत नाही मग केसांना. सो ही टेक्निक तुम्ही लक्षात ठेवा आणि थोडंसं अलगद, थोडंसं हळू, कारण की हीटशी आपला संपर्क आहे, त्यामुळे पटकन भाजायला नको. सो आता खालचा सेक्शन जो आहे तो बऱ्यापैकी मला स्ट्रेट दिसतोय, तर मग आता मी वरच्या सेक्शन्समध्ये सुद्धा straightening करते. सो पटापट आपण फास्ट फॉरवर्डमध्ये straightening कसं मी करते ते बघूयात. आणि ना ॲक्च्युली समोर आरसा असला की ते करणं जास्त सोपं होऊन जातं. आत्ता माझ्याकडे आरसा नाही आहे, त्यामुळे खूप मी असं अगदी अंदाजे करते आहे. त्यामुळे थोडीशी जर माझी टेक्निक इन केस तुम्हाला चुकीची वाटली तर मग थोडंसं समजून घ्या, कारण की माझ्यासमोर आरसा नाही आहे, त्यामुळे मी खूप अंदाजे करते आहे. आता ओव्हरऑल केसांमधून मी ब्रश फिरवून घेते आहे. सो एक साईड मी स्ट्रेट केली आहे straightening brushनी आणि तुम्ही रिझल्ट बघू शकता. आता दुसरी जी बाजू आहे ती मी straightening Machineचा वापर करून स्ट्रेट करणार आहे आणि मी सेम टेक्निक यूज करणार आहे. सर्वात आधी केसांना सेक्शन्समध्ये डिवाईड करणार आहे आणि मग हीट प्रोटेक्टंट स्प्रे वापरून मी straightening Machineने केसांना स्ट्रेट करायला सुरुवात करणार आहे. थोडंसं बघताना हे फनी वाटतं, पण रिझल्ट छान मिळतो नंतर लास्टला.
आता straightening brushने केस स्ट्रेट करायला मला ऑलमोस्ट 5 ते 6 मिनटं लागले या एका सेक्शनसाठी. त्यामुळे तुमचे जर केस माझ्या एवढे असतील तर ओव्हरऑल straightening brushने straightening करायला तुम्हाला ऑलमोस्ट 10 ते 15 मिनटं लागतील, हे तुम्ही पकडून चला. आता straightening Machineने किती वेळ लागतो हे आपण बघूयात. अशा पद्धतीने जर straightening केलं तर ते व्यवस्थित होतं आणि ते टिकतं. आणि जपून करा कारण की हे फार गरम असतं, त्यामुळे उगाच स्किनला लागता कामा नये. आणि जर का तुम्हाला असा धूर आलेला दिसत असेल ना तर टेन्शन नका घेऊ, कारण आधी मी heat protectant spray मारलेला आहे जो वॉटरी आहे, ज्यामुळे तो जो धूर आहे तो येतोय, पण त्याने केसांचं काही नुकसान नाही होत. सो थोडंसं तुम्ही पॅनिक होण्याची शक्यता आहे, जे होऊ नका, हे कम्प्लिटली नॉर्मल आहे. बऱ्याचदा straightening machine वापरल्यावरती ना थोडासा असा वाससुद्धा येतो आणि बऱ्याच लोकांना असं वाटतं की अरे माझे केस जळत आहेत का, तर ॲक्च्युली तो वास या गोष्टीचा असतो की आपल्या केसांमध्ये ना नॅचरली तेल तयार होत असतं, राईट. त्यामुळे जेव्हा तुम्ही हीटचा संपर्क जेव्हा त्या तेलाशी येतो तेव्हा तो जो वास आहे तो थोडासा जळल्यासारखा येतो, पण त्याने काळजी करण्याची काही एक गरज नाही आहे, ते फार नॅचरल आहे. आता खालचा सेक्शन मी स्ट्रेट केलेला आहे, वरचा सेक्शन आता आपण स्ट्रेट करूया सेम प्रोसिजर वापरून. बऱ्यापैकी straightening झालेलं आहे. आता मी ओव्हरऑल केसांना स्ट्रेट करते, म्हणजे बेसिकली मशीन संपूर्ण केसांमध्ये मी एकदा फिरवून घेते आहे. आता माझी straightening machine वापरून झाली आहे आणि दोन्हीमधला फरक तुम्हाला क्लिअरली दिसत असेल. ही जी बाजू आहे ती एकदम स्लीक आहे, इथले जे केस आहेत ते जास्त स्ट्रेट आहेत आणि इथले जे केस आहे यामध्ये थोडासा व्हॉल्यूम आहे आणि हे जे केस आहेत ते बेसिकली खूप फुगीर दिसत आहेत, राईट. तर हाच मेजर फरक आहे straightening machine आणि straightening brushमधला. Straightening machine आपण जेव्हा वापरतो तेव्हा एकदम स्लीक लुक मिळतो, केस तुमचे आहेत त्यापेक्षा थोडेसे पातळ दिसतात आणि एकदम जास्त स्ट्रेट लुक तुम्हाला straightening Machineने मिळतो. पण तुम्हाला जर जास्त नॅचरल लुक हवा असेल आणि तुमचे केस थोडेसे वेवी दिसावेत असं तुम्हाला वाटतं असेल तर तुम्ही straightening brush हा वापरायला हवा. आता straightening brush खरं तर वापरायला खूप सोपा असतो आणि कमी वेळात केसांना straightening होऊन जातं. म्हणजे जसं मी तुम्हाला आधी सांगितलं, straightening brushने मला 5 ते 6 मिनटं लागले एक सेक्शन करायला, पण straightening मशीन जेव्हा मी वापरली तेव्हा मला 10 मिनटं लागले एक सेक्शन करायला, त्यामुळे फरक तुम्हाला दिसलाच असेल. ऑलमोस्ट डबल वेळ लागतो straightening machine वापरायला. पण दोन्हीच्या लुकमध्ये सुद्धा बराचसा फरक असतो. जसं मी आधी सांगितलं, हा लुक तुम्ही बघू शकता आणि हा लुक तुम्ही बघू शकता. इथले केस माझे फुगीर दिसत आहेत, माझे वेव्ह जे आहेत ते तसेच आहेत इथल्या केसांमधले आणि खूप नॅचरल लुक वाटतोय. आणि इथले जे केस आहेत ते बऱ्यापैकी पोकर स्ट्रेट दिसत आहेत आणि जो व्हॉल्यूम आहे तो कमी आहे, राईट? आणि जेव्हा मी straightening brushने केस स्ट्रेट केले ना, तेव्हा स्ट्रेट केल्या गेल्या बऱ्यापैकी जो लुक होता तो स्लीक होता. पण नंतर जेव्हा मी straightening machine या बाजूला वापरायला लागले आणि त्यावेळेस जो मधला वेळ गेला ना, तेव्हा हे जे केस आहेत ते पुन्हा फुगीर झाले आणि इथे वेव्स क्रिएट झाले, तुम्ही बघितलं असेल. त्यामुळे straightening brushचा जो इफेक्ट आहे ना तो जास्त वेळ टिकत नाही. आता हे जे मी straightening brush वापरून केस स्ट्रेट केलेत ना ते पुन्हा आहेत तसे होतील उद्यापर्यंत, I am pretty sure about it. पण जिथे मी straightening machine वापरली आहे ना, तर हे जे straightening आहे ते जास्त काळ टिकणार, म्हणजे ऑलमोस्ट नेक्स्ट हेअर वॉशपर्यंत हे straightening टिकणार. ऑफकोर्स मी केस वरती वगैरे बांधेन तर थोडेसे वेव्स क्रिएट होतील का किंवा खालून थोडेसे कर्ल्स ऑटोमॅटिकली क्रिएट होतील, पण तो जो लुक आहे ना तो पण सुंदरच दिसतो. पण केस माझे पुन्हा फुगलेत किंवा पुन्हा फ्रिझी होतील असं नाही होणार straightening मशीनमुळे. पण straightening brush केल्यावरती दुसऱ्याच दिवशी केस पुन्हा आहेत तसे होऊन जातात, ते फ्रिझी होऊन जातात आणि ते अनमॅनेजेबल दिसायला लागतात. सो हा मेजर दोन्हीमधला फरक आहे. आता दोन्हीचा इफेक्ट कसा आहे हे आपण पाहिलं आहे. तर मग आता straightening brush कोणी वापरावा आणि straightening machine कोणी वापरावी हे आपण पाहूयात. सो बेसिकली तुमचे जर केस माझ्यासारखे असतील, माझ्यासारखे म्हणजे काय की ते लगेच फुगत असतील, त्यामध्ये जास्त व्हॉल्यूम असेल, ते थोडेसे कर्ली असतील आणि ते फ्रिझी असतील, तर तुम्ही straightening machine वापरावी, तो तुमच्यासाठी उत्तम पर्याय राहील. कारण straightening मशीनने केस फुगत नाहीत, छान स्लीक लुक मिळतो आणि तो जास्त काळ टिकतो. आता जर का तुमचे केस नॅचरली थोडेसे स्ट्रेट असतील आणि ते थोडेसे पातळ असतील आणि नेहमी तुम्हाला केसांमध्ये जास्त काही करायची गरज लागत नसेल, फक्त तुम्हाला एवढंच वाटत असेल की बाबा आपले केस थोडेसे मॅनेजेबल आणि छान दिसावे, तर मात्र तुम्ही straightening brushचा वापर नक्कीच करू शकता, कारण याने तुमच्या केसांमधला व्हॉल्यूम जाणार नाही, प्लस थोडासा तो जो बाउन्स आहे तो तुमच्या केसांमध्ये क्रिएट होईल आणि तुमचे केस थोडेसे आहेत त्यापेक्षा अजून स्ट्रेट दिसतील. पण straightening मशीनसारखा स्लीक लुक तुम्हाला मिळणार नाही आणि जर तुमचे केस पातळ असतील तर ऑफकोर्स तुम्हाला अजून स्लीक लुकची गरजसुद्धा वाटत नसेल तुमच्यावरती, राईट? त्यामुळे straightening brush हा ऑप्शन तुमच्यासाठी बेस्ट राहील. ऑल्सो ज्यांच्याकडे जास्त वेळ नाही आहे आणि खूप कमी वेळात त्यांना स्टायलिंग करायचं आहे तर त्यांच्यासाठी straightening brush हा ऑप्शन जो आहे तो परफेक्ट ठरतो. कारण जसं मी तुम्हाला आधी सांगितलं, straightening machine हा जो पर्याय आहे तो थोडासा टाईम कन्झ्युमिंग आहे, ते वापरण्यासाठी थोडासा वेळ लागतो. त्यामुळे जर तुमच्याकडे वेळ कमी असेल आणि तुम्हाला पटकन केसांना सेट करायचा असेल तर straightening brush हा पर्याय तुमच्यासाठी बेस्ट ठरेल. ऑल्सो एक गोष्ट मी तुम्हाला सांगते, तुम्हाला माझे ना थोडेसे असे बारीक बारीक केस वर आलेले दिसत असतील, तर हा प्रॉब्लेम straightening machine किंवा straightening brushमुळे झालेला नाही आहे. ॲक्च्युली मध्यंतरी मी एक हेअरस्टाईल केली होती आणि त्यासाठी ना मी छोटासा रबर वापरला होता आणि तो रबर मी खेचून काढला, ज्यामुळे माझे केस बारीक बारीक इथून तुटलेत आणि त्यामुळे ते बारीक बारीक केस उभे राहिलेले तुम्हाला थ्रू आउट the video दिसत असतील. सो हा प्रॉब्लेम मशीनचा नाही आहे, हा प्रॉब्लेम माझ्या केसांचा झाला आहे आणि ते केस मी ग्रो करण्याचा आता प्रयत्न करते. सो I hope तुम्हाला straightening machine आणि straightening brushमधला फरक कळला असेल. मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगते, straightening brush खूप कमी वेळात त्याने straightening करता येतं, पण तुम्हाला त्याने बऱ्यापैकी नॅचरल लुक मिळतो. थोडेसे तुमचे केस स्ट्रेट होतात, पण तुम्हाला तो स्लीक लुक मिळत नाही. वेव्ज तुमच्या केसांमधले आहेत ते तसेच राहतात आणि व्हॉल्यूम जो आहे तो तसाच राहतो. आणि straightening brushने केलेलं straightening जास्त काळ टिकत नाही, ते दुसऱ्या दिवशी किंवा तिसऱ्या दिवशी लगेच निघून जातं. समजा जर तुम्ही straightening machine वापरून केसांना स्ट्रेट करताय तर ते straightening करायला वेळ लागतो, ते टाईम कन्झ्युमिंग आहे, पण ते जे straightening आहे त्यामुळे तुम्हाला स्लीक लुक मिळतो, तुमचे केस बऱ्यापैकी सेट होतात, पातळ वाटतात आणि straightening Machineने जेव्हा तुम्ही केसांना स्ट्रेट करता तेव्हा ते straightening जास्त काळ टिकतं. ऑलमोस्ट नेक्स्ट हेअर वॉशपर्यंत ते जे straightening आहे ते टिकतं. फक्त कॅच एवढाच आहे की तुम्हाला दोन्ही वापरताना छोटे छोटे सेक्शन्स घेऊन मग तुम्हाला केसांना स्ट्रेट करायचं आहे आणि ती जी मशीन आहे ती केसांमध्ये होल्ड करत तुम्हाला हळूवारपणे ते straightening करायचं आहे, तरच त्याचा इफेक्ट तुम्हाला दिसेल. तुम्ही जर खूप फास्टमध्ये ते करताय आणि खूप फटाफट नुसती ती मशीन केसांमधून फिरवताय तर जो लुक हवा आहे तो तुम्हाला येणार नाही, भलेही तुम्ही ब्रश वापरताय किंवा straightening machine वापरताय. So I hope straightening machine आणि straightening brushमध्ये नेमका फरक काय हे तुम्हाला या व्हिडिओनंतर समजलं असेल. त्याचसोबत तुमच्या केसांसाठी नेमकं काय योग्य ठरेल हे सुद्धा तुमच्या या व्हिडिओनंतर लक्षात आलंच असेल. तुम्ही पर्सनली जर दोन्हीपैकी एक गोष्ट वापरत असाल किंवा तुम्ही दोन्हीसुद्धा वापरून पाहिलं असेल तर तुम्ही नेमकं काय प्रेफर कराल हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्याचसोबत या व्हिडिओनंतर तुम्ही स्वतःसाठी नेमकं काय विकत घेणार आहात हे सुद्धा मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ कसा वाटला याबद्दलचा फीडबॅकसुद्धा मला नक्की द्या आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत, तुमच्या मैत्रिणींपर्यंत नक्की शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा straightening machine आणि straightening brush या दोन्हीबद्दलची क्लॅरिटी येईल. आणि अजून कोणत्या विषयावरती मी व्हिडिओज घेऊन यावेत हे सुद्धा मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि पाहत राहा Lokmat Sakhi.